Vote करना शिकर.
नमस्कार, मी जलज शर्मा, जिल्हाधिकारी नाशिक. सर्वांना माहीत आहे की वीस नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक निवडणूक जे आहे ते होणार आहे. ह्याच्यासाठी प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक मतदारांनी त्यांचे मत बजावले पाहिजे आणि त्यांच्या मतदानाचे अधिकार आहे त्याचा वापर केला पाहिजे. ह्या अनुषंगाने नाशिक महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि जिल्हा प्रशासन स्वीप कार्यक्रमाच्या अंतर्गत वोटोथॉन नावाचा एक रन आयोजित करत आहे. सतरा नोव्हेंबरला महात्मा नगर ग्राउंडपासून सकाळी सात वाजता हे कार्यक्रम घेतला जाणार आहे. मी आशा करतो की जास्तीत जास्त लोक ह्या कार्यक्रमाचे हिस्सा होतील आणि त्याच्यासोबतच एक जबाबदार नागरिक म्हणून वीस नोव्हेंबरला त्यांचे वोट देण्याचे कर्तव्य पार पाडतील. धन्यवाद.
Vote करना शिकर, वोट करना शिकर, वोट करना शिकर, वोट.